अहमदनगर जिल्ह्याची जी अहमदनगर अर्बन कोऑपरेटिव्ह बँक आहे त्या संदर्भातले घोटाळे आपण गेले अनेक वर्ष ऐकत आहोत. आज आम्ही राज्य महिला आयोगाच्या वतीने अहमदनगर जिल्ह्याचे SP आदरणीय राकेश ओलाजी यांना एक निवेदन घेऊन भेटलो आहोत. माझ्या समवेत ज्या सगळ्या महिला आहेत ह्या त्या सगळ्या त्या बँकेच्या ठेवीदार आहेत आणि अशाच नाही, इथे फक्त एक 10-12 महिला आहोत, अशा हजारो महिला आहेत की ज्यांचे लाखो रुपये आणि ते सगळे कष्टाचे पैसे, आयुष्यभर कमाई केलेले, काबाड कष्ट केलेले, शेती केलेले, त्यांच्या नोकरीनंतर मिळालेला PF, सगळ्या गोष्टी ज्या या महिलांनी त्यांच्या कुटुंबांनी त्या बँकेमध्ये ठेवल्या आणि ते आज सगळे पैसे त्यांचे अडकलेले आहेत. वारंवारही तक्रार करून त्याच्यावर ॲक्शन होताना दिसत नव्हती, म्हणून आम्ही आज SP साहेबांकडे आलो. आम्ही त्यांना अशी विनंती केलेली आहे की जे काही FIRमध्ये आलेलं आहे त्याच्या आधारे आपण पुढची ॲक्शन घ्यावी आणि ह्या ज्या सगळ्या महिला ठेवीदार आहेत त्यांना लवकरात लवकर त्यांचे पैसे कसे परत मिळतील ह्यासाठी आपण बघावं. दुसरं, ह्यानंतरचा जो विषय आहे तो पण आधी महत्त्वाचा आहे की कार्यवाही करणं जे दोषी आहे त्यांचं तर पोलीस यंत्रणेचं काम आहे, पण बँकेच्या माध्यमातून ह्यांचे जे पैसे आहेत ते वसूल त्यांना परत झाले पाहिजे. त्यासाठी आम्ही आता बँकेचे ॲडमिनिस्ट्रेटर जे आहेत त्यांनाही भेटणार आहोत आणि आग्रहाची आम्ही मागणी करणार आहोत की टाईम बाउंड कार्यक्रम तुम्ही द्या की किती दिवसामध्ये आणि कुठल्या टप्प्यांमध्ये तुम्ही या सगळ्या कष्टकरी महिलांचे पैसे परत करणार. माझ्यासोबत ज्या महिला आहेत त्यांचे काय अनुभव आहेत, कोण कॅन्सर पेशंट आहे, कोणाच्या मुलीचं लग्न अडकलेलं आहे, कोणाच्या पायाचे ऑपरेशन अडकलेले आहेत, अशा विपरीत परिस्थितीमध्ये या सगळ्या महिला आज इथे SP ऑफिसला आमच्यासोबत आलेल्या आहेत. मी विनंती करेन एक दोन जणींना आपले अनुभव बोला. बोला आई, बोला.
माझं नाव सुमन श्रीधर जाधव आहे. अर्बन बँकेमध्ये 25 लाखाची ठेव अडकलेली आहे. मी कॅन्सरने पीडित आहे आणि मग मला औषध पाण्याला काहीच पैसे नाही आहेत ना, बँकेमध्ये पैसेच मिळत नाहीत ना, त्यामुळे फार प्रश्न निर्माण झाला आहे. तरी ज्यांनी घोटाळा केला अशा लोकांना काही कारवाई करावी अशी माझी विनंती.
बोला.
आपण बँकेत पैसे कशासाठी ठेवतो की म्हातारपणी त्याचा वृद्धापकाळी आपल्याला काहीतरी उपयोग होतो. तुम्ही बघता इथे सगळ्या महिला 60च्या पुढे आहेत. प्रत्येकाला काही कोणाचं डोळ्याचं ऑपरेशन असतं, कोणाचं गुडघ्याचं ऑपरेशन असतं, काही ना काहीतरी पैसे लागतात आणि 2, 3, 2.5 वर्ष झाले एक रुपयाही मिळत नाही. जीवन बिना पैशाचा दिवसही जाऊ शकत नाही. अशा परिस्थितीत जगायचं कसं हा मोठा यक्ष प्रश्न आहे. आणि ज्यांनी घोटाळे केले ते आरामात आहेत आणि आम्ही मात्र बँकेचे खेटे मारतोय. म्हणजे या वयात सगळ्यांना जमत सुद्धा नाही तरी सगळेजण येतात आणि भेटतात, पण बँकेकडनं काहीही आश्वासन नाही की पैसे कधी मिळतील असं कोणी काहीही सांगत नाही. त्यामुळे मोठा यक्ष प्रश्न झाला आहे तो. त्यांना ज्या लोकांनी घोटाळे केले त्यांना नक्की काहीतरी शासन व्हावं, कारण नाही तर मग काळ सोकावतो. म्हणजे ही पद्धतच पडून जाईल की पैसे खायचे आणि लुटून घ्यायची बँक. त्यामुळे त्यांना शासन व्हावं अशी आमची मनापासून अपेक्षा आहे.
आपल्यासोबत अशाही काही महिला आहेत की ज्यांचे पती पोलीस डिपार्टमेंटमध्ये त्यांनी हयात घालवली, त्यांचे आलेले पैसे त्यांनी त्याच्यात टाकलेले आहेत. स्वतः त्या बँकेमध्ये काम करणारे जे लोक होते त्यांचेही PF जे काही आयुष्याचं सगळं सेव्हिंग होतं ते त्याच्यात अडकलेलं. अशा वेगवेगळ्या माध्यमातून ज्यांनी आपली आयुष्याची पुंजी त्या बँकेत टाकली अशा महिला आपल्यासोबत आणि ह्या महिलांच्या मागे त्यांचे कुटुंब आहेत निश्चितच. त्यामुळे या सगळ्या विषयाचा लवकरात लवकर काहीतरी उलगडा करून या महिलांना त्यांचे पैसे वापस मिळावे यासाठी राज्य महिला आयोग अग्रेसर राहणार आहे.